संपूर्ण भारत देशामध्ये रोड अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रसुद्धा मागे नाही आहे. पुण्यातील पोर्शा कारचं अपघाताचं प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजलंच आहे. त्यानंतरही छोट्या मोठ्या प्रमाणावरती अपघात हे घडतच आहेत. बदलापूर शहरही त्याला अपवाद नाही आहे. पनवेल हायवे म्हणजेच बदलापूर शहरातील रिंग रोड, ज्यावरती दुसरं टोक बंद आहे, त्यावरती मोठ्या प्रमाणावरती तरुण दुचाकीस्वार रेसिंग करत असतात. त्या रस्त्यावरती 30 किलोमीटर पर ताशी असं जरी वेगमर्यादेचे बोर्ड लावलेले असले तरीसुद्धा 70 ते 80 किलोमीटर ताशी वेगाने गाड्या चालवल्या जातात. तेही कमी आहे तर त्या ठिकाणी अनेक जे फलक लावलेले आहेत जाहिरातींचे ते रस्त्यावर पडलेले आहेत. अनेक ठिकाणी ते कॉन्क्रीटच्या रस्त्याला खड्डेसुद्धा काही प्रमाणात पडलेले दिसत आहेत. एकूणच मोठा अपघात झाल्यानंतरच कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांचे डोळे उघडतील का, हा एक मोठा प्रश्नच आहे. तिथे सातत्याने ज्या दुर्घटना घडत आहेत त्याकडे अनेकदा प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे. याकडे लोकप्रतिनिधी आणि राजकारणी लक्ष देतील की नाही हा एक प्रश्नच आहे. आपले बदलापूर.